जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट मुंबई शहरातून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये अतिशय सर्वात मोठा भव्य प्रवेश. या प्रवेशाने जल्लोषात मातोश्री निघाली आनंदाने नाहुल. मित्रांनो, बघूया कुठला झालाय शिंदेच्या ठाण्यातून ठाकरेंच्या शिवसेनेत सर्वात मोठा प्रवेश. मित्रांनो, मुंबईसह आसपासच्या प्रदेशामध्ये उद्धव ठाकरेंचं प्राबल्य आपल्याला कित्येक दिवसांपासून पाहायला मिळत होतं. मात्र मुख्यमंत्री शिंदे हे मुख्यमंत्री असल्याकारणाने आता ते नेते उद्धव ठाकरेंकडे येऊ शकत नव्हते. मात्र आता शिंदेंचा कालावधी फक्त पंधरा ते वीस दिवस राहिला आहे. यामुळे नेत्यांनी आपली जागा आता पक्की करण्यास सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री शिंदेंच्या ठाणे जिल्ह्यातून म्हणजे भिवंडी तालुक्यातूनच आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये रुपेशदादा म्हात्रे आणि शिवसेना खा आमदार श्री भास्करराव जाधव यांच्या उपस्थितीमध्ये जवळजवळ पाच हजार शिवसैनिकांचा पुन्हा प्रवेश झालेला आहे. यावेळी भिवंडी जिल्हा ग्रामीण निवडणूक संपर्क प्रमुख, ठाणे जिल्हा चिटणीस श्री दशरथ दुंदाराम पाटील यांच्यासह तीस ते चाळीस बूथप्रमुख, सात सरपंच, शेकडो कार्यकर्ते तसेच हजारो शिवसैनिक यांनी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भिवंडी तालुकाध्यक्ष कुंदन पाटील तसेच भिवंडी ग्रामीणचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. मात्र हा प्रवेश उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठा यासाठी आहे, कारण की शिंदेंच्या ठाण्यातच उद्धव ठाकरेंनी त्यांना खिंडार पाडल्याने आता एकदा सुरुवात झाली असून आगामी काळात अशाच प्रकारचे जवळजवळ कित्येक हजारो कार्यकर्ते पुन्हा उद्धव ठाकरेंच्या दिशेने येऊ लागलेत. याचा परिणाम म्हणजे आगामी विधानसभेला उद्धव ठाकरेंचं सरकार पुन्हा येणं हेच आहे. मित्रांनो, आपणाला काय वाटतंय, आगामी काळात ठाणे जिल्ह्यासह महाराष्ट्रात शिंदे गट रिकामा होऊन पुन्हा उद्धव ठाकरे शिवसेनेत येईल का? पण आमदारांना ठाकरेंनी प्रवेश द्यावा का, हाही तेवढाच मुद्दा आहे. आपणास काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.